दुसरीकडे दिंडोरीचे महाविकास आघाडीचे उमेदवार bhaskarbhagre यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर दिंडोरीमध्ये यंदा bhaskarbhagre विरुद्ध डॉक्टर भारती पवार असा सामना रंगणार आहे. त्याआधी भारती पवार आपण पाहिलं चालत मतदान करण्यासाठी महिलांसोबत गेलेल्या आहे, तर दुसरीकडे bhaskarbhagre यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. bhaskarbhagre हे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. महाविकास आघाडीकडून ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यामुळे या सामन्याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. सध्या भारती पवार त्या ठिकाणी विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचं आव्हान सध्या bhaskarbhagre यांच्या समोर आहे.
लोकशाहीमध्ये उमेदवार शेवटी तो उमेदवार असतो, मग समोर किती मोठा माणूस असो तर त्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये जरी त्या केंद्रीय मंत्री आहेत, विद्यमान खासदार आहेत, परंतु निवडणुकीमध्ये उमेदवाराला उमेदवाराच्या विरोधात उमेदवार असतो आणि त्याच पद्धतीने या निवडणुकीमध्ये, परंतु निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने फिरताना लोकांचा प्रचंड प्रतिसाद हा माझ्यासोबत आहे.
तर आपण पाहतो या ठिकाणी bhaskarbhagre यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. bhaskarbhagre यांच्यासाठी खरं तर शरद पवार, उद्धव ठाकरे हे प्रचाराच्या मैदानात उतरलेले होते. वारंवार त्यांनी त्या ठिकाणी सभा सुद्धा घेतलेल्या आहे. त्यामुळे भारती पवार विरुद्ध bhaskarbhagre यांच्यामध्ये जनतेचा कौल नेमका कुणाला मिळतो, कुणाच्या पारड्यात जनतेची मतं जास्त पडतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. भारती पवार यांनी आपल्या कामाच्या जोरावर मतं मागण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर या लढतीकडे सुद्धा सर्वांचं लक्ष असेल.